उत्सव तीन रंगांच्या आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांच्या आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांच्या ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांच्या ज्यांनी भारत देश घडविला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन निमित्त काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आज आपण 15 ऑगस्ट भारताच्या 78वा स्वातंत्र्य दिन करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. 150 वर्ष त्यांनी आपल्या भारताला गुलामगिरीत ठेवले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी गांधीजी, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, भगतसिंग असे अनेक वीरांनी जीवाची पर्वा न करता इंग्रजांविरुद्ध लढा दिला. सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आले. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. म्हणून आपण 15 ऑगस्ट हा दिन स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. जाता जाता इतकेच सांगतो की तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आपण शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आपण शान याची वाढवू. इतकेच म्हणून मी आपले भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.